आज महिलांना पुढे करून जो प्रकार घडला, शेवटी सभा सुरळीत पार पडली. बीडला झालेल्या घटनेचं समर्थन नव्हतेच. ठाण्यात याआधी कधीच असं घडलं नाही. महिलांना पुढे करून जो प्रकार घडवला तो अतिशय निंदनीय आहे. मर्द असाल तर समोर या. आज आमचा कार्यक्रम होता म्हणून शांत होतो. तुमच्यात दम असेल तर तुम्ही पळून का गेलात? सभागृहातील 1,500-2,000 पब्लिक खाली असती तर आणखी वेगळा प्रकार घडला असता. अविनाश जाधवने कबुली दिली आहे की हे मीच केलं आहे. पोलिसांकडे त्याचं फुटेज आहे. शिवसैनिकांनी संयम पाळला. बॅनर लावून काही होत नाही, कामे करावी लागतात. ठाकरेंच्या गाडीवर हल्ला झाला नाही, ज्या मागच्या गाड्या होत्या त्यांच्यावर हल्ला झाला. आज मी ऐकलं, क्रियेला प्रतिक्रिया दिली तर अशा प्रतिक्रिया सगळीकडेच उमटतील, त्यांच्यासाठीही तयार रहा. ठाकरेंवर हल्ला कोणी करू शकत नाही.
आज जो काही प्रकार झाला, आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आज या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते आणि त्या ठिकाणी महिलांना पुढे करून जो काही प्रकार या ठिकाणी केला गेला, शेवटी ही सभा ही सुरळीतपणे त्या ठिकाणी पार पडली. आणि पहिली गोष्ट म्हणजे बीडला झालेला जो प्रकार होता तो मला वाटतं काय त्याचं समर्थन कोणच करणार नाही. आणि आज ज्या पद्धतीने या ठिकाणी या ठाण्यामध्ये अशी कधीच गोष्ट झाली नव्हती आणि महिलांना पुढे करून हा जो काही प्रकार केला गेला एकदम निंदनीय आहे. मर्द असाल तर मला वाटतं समोर या. आज आमचा कार्यक्रम होता म्हणून आम्ही आज शांत होतो, परंतु ज्या पद्धतीने आज हा जो प्रकार केला गेला, तुम्ही बघितलं असेल कार्यक्रम, उद्धव साहेब आले, गडकरी रंगायतनमध्ये त्यांचं भाषण झालं. त्यानंतर हा आम्ही आमचे आदरणीय माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांच्या घरीसुद्धा आम्ही उद्धव साहेब सांत्वन करायला त्या ठिकाणी गेले होते आणि तिथून मुंबईला त्यांनी प्रयाण केलं. परंतु आज ज्या पद्धतीने हे जे काही प्रकार केला, तुम्ही बघितलं असेल की सर्वात जास्त पुढे महिला होत्या. हां, आणि आमचा कार्यक्रम शांततेने झाला, इकडे सर्व व्यवस्थित, सभा आमची व्यवस्थित झाली आणि आमचं लक्ष हे सभेवरती होतं. त्यामुळे ह्या बाकीच्या गोष्टीमध्ये आमच्या म्हणजे मी शिवसैनिकांना सुद्धा धन्यवाद देईन की त्यांनी शांतपणे या सर्व गोष्टीचा हे केलं.
सर, मनसे पदाधिकाऱ्यांना आता सोडण्यात देखील आलेलं आहे, काही लोक फरार आहे. अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली
नाही, मला वाटतं अविनाश जाधव यांनी तर कबुलीच दिली आहे ना की हे मीच केलं आहे, मीच आमच्या शिवसेने मनसैनिकांनी केले आहे. त्यामुळे सर्व पोलिसांकडे ह्याचं फुटेज आहे, सर्व चॅनलवाल्यांनी दाखवलेलं आहे काय प्रकार झालेला आहे. आणि या ठिकाणी कुठल्याही शिवसैनिकांनी असा कुठला प्रकार केला नाही.
आज जो काही भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न झाला हा खरं तर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या ताफ्यावर झालाच नाही. शेवटच्या गाड्या ज्या असतात ना, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या गाड्या, त्या गाड्यांवर त्यांनी प्रयत्न केला आणि संबंध दाखवलं गेलं की शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर, तर तसं काहीच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जे घरात घुसून वगैरे मारायच्या आम्हाला धमक्या दिल्या गेल्यात ना, तर लक्षात ठेवा, शिवसैनिक हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, ठाकरेंचा शिवसैनिक आहे. प्रतिक्रिया, क्रियेला प्रतिक्रिया, आज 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 आम्ही हे वाक्य ऐकलं कोणाचं तरी, क्रियेला प्रतिक्रिया, अशाच क्रियेला प्रतिक्रिया सगळीकडे उमटू शकतात, मग त्यासाठी देखील तयार असावं, एवढंच आम्ही सांगतो. आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर हल्ला करण्याची कधी कोणी हिंमतही करू शकणार नाही, हे देखील आम्ही सांगतो इथे.
ठीक आहे.
नाही नाही, संविधान पदावर बसलेला मुख्यमंत्री बोलतोय.
आज ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने हा भ्याड हल्ला माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या या येणाऱ्या ताफ्यावरती झाला, खरोखर निंदनीय आहे.
हां, ताप.
कारण की स्वतःला काहीतरी स्टंट करायचं आणि काहीतरी दाखवायचं की आम्ही काहीतरी करतोय आमच्या पक्षासाठी, हे करत असताना त्यांना हे देखील लक्षात नाही आलं. आपण जर का व्हिडिओ फुटेज बघितले तर ते ज्या पद्धतीने हे दगडफेक किंवा ही नारळफेक करत होते त्यावेळेला सर्वसामान्य नागरिक जे तिकडे जात येत होते त्यांच्यावरती जर का लागला असता आणि कोणाला दुखापत किंवा काही गंभीर जखम झाली असती तर त्याला जबाबदार कोण होतं? मला असं वाटतं की राजकीय दृष्टिकोनातनं विरोध करणं हे एक तऱ्हेने ठीक आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन एवढ्या खालच्या स्तरावरती उतरायचं. आज सकाळी आपण बघितलं असेल एक पद्धतीचा बॅनर लावलेला ज्याच्यावरती ना नाव ना गाव, ज्या माणसाने लावलेला त्याचं नाव पण नाही आणि चेहरा पण नाही. याच्यावरनं दिसून येतं की कुठेतरी आम्हाला विरोध करायचा म्हणून करायचा आहे. ज्या पद्धतीचा उत्कर्ष या महाराष्ट्राचा जो उद्धवसाहेब विचार करत चाललेले आहेत, ज्या पद्धतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी याला जे लोकसभेमध्ये घवघवीत यश या पूर्ण भारतामध्ये मिळालं, तशाच पद्धतीचं उदंड यश येणाऱ्या पुढच्या विधानसभेमध्ये मिळणार याची खात्री पटल्यामुळे हे लोक घाबरलेले आहेत आणि ही पोटदुखी आपल्याला दिसून येते. येणाऱ्या या पुढच्या काळामध्ये आपण बघू शकाल की ठाणेकर नागरिक हे एवढं सुज्ञ आहेत की आमच्या पाठीशी 100% उभे राहतीलच. हक्क काढून घेतलेला आहे. हा विश्वासघात सर्वसामान्य जनतेचा आहे, नागरिकांचा आहे. कारण की अनेक नागरिक एवढे वर्षानुवर्ष जे मतदान करतायत त्यांना कुठेतरी त्यांची नावं या मतदार यादीमधनं गहाळ करण्यात आली आणि ती मुद्दामून करण्यात आली असा आमचा आरोप आहे. म्हणून मला असं वाटतं हे पाठणं या महिलांना पुढे पाठवून ज्या पद्धतीचे हे लोक आमच्यावरती हल्ले करतायत ते आमच्या पक्षावरती, कार्यकर्त्यांवरती, पदाधिकाऱ्यांवरती केलेले आम्ही समजू शकतो, पण जे सर्वसामान्य नागरिक अवतीभोवती फिरत असतात त्यांना कुठेतरी दुखापत होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये याची तरी दक्षता त्यांनी घ्यावी आणि एवढी जी बालिश बुद्धी आहे ते कुठनं तरी सुधारावी.